आत्ता वाजले सकाळचे 6. तुम्हाला वाटत असेल बाबा आता हे सकाळ सकाळच कुठं निघाला. तुम्हाला माहिती आहे आपल्या इथं 3-4 दिवस झाले सलग मुसळधार पाऊस चालू आहे. अजून पण आभळ असं आलेलंच आहे, त्यात काय विषय नाही आहे. नदी नाले वाहून चाललेत, शेतकऱ्याला लय आनंद झालेला आहे. आता तुम्हाला छोटासा अंदाजा लागलाच असेल की बाबा आपल्याला कुठं जायचंय, अजून पण नाही लागला. चला आता जाऊनच बघू आपण. वर चाललोय नदीचं पाणी बघायला. फुल पाणी आलेलं आहे नदीला. अरे बापरे, खालच्या पुलावरून वाहू राहिलंय. इतके रात्री वाहिलेले. बापरे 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 बापरे. अरे काय आहे? त्या का साईडला गाडी लावून द्या मला पहिले. आपला ह्यो पूल आहे भगूरचा, इकडे शाहूगाव जातो, इकडे भगूरला रस्ता जातो. गाडी बंद करतो पहिले. तुम्ही बघू शकतात की बाबा किती पाणी आलेलं आहे आपल्या नदीला. मागच्या वर्षी पाणी नव्हतं, आता ह्या वर्षी डायरेक्ट फुल पाणी दिसतंय. आता तुम्ही म्हणता की बाबा नदीला पाणी आलं एवढं काय झालं. मागच्या वर्षी पाणी नव्हतं, मागच्या वर्षी शेतकऱ्याचे इतके हाल झाले तर काय सांगावं बाबा. नेमकी पीक आलं, पावसाळ्यात पाणी होतं, हिवाळ्यात पाणी होतं, आणि नेमकी पीक आलं उन्हाळ्यात आणि पाणी कमी झालं. काही काही शेतकऱ्यांना तर पीक सोडूनच द्यावं लागलं. ज्याच्याकडे होतं त्यांनी थोडं थोडं करून भिजवलं, आलं पीक, काढलं उत्पन्न. आणि एकदा नदी वाहून गेली का एक फायदा असा होतो की ना खडकात जाऊन पाणी बसतं, बोरला पाणी राहतं, विहिरीला पाणी राहतं आणि ते पाणी शेवटपर्यंत राहतं, म्हणजे पुढच्या पावसाळ्यापर्यंत राहतं. त्याच्यामुळं नदीला पाणी वाहून जाणं ही लय मोठी गोष्ट आहे. आता जे मोठ्या मोठ्या नदीपाशी जे राहते त्यांची वेगळी गोष्ट झाली, पण हे असं छोट्या छोट्या गावात ज्या नद्या वाहून जातात ना, ही लई मोठी गोष्ट आहे. तुम्ही बघू शकतात की बाबा आता नदी वाहूनच चाललेली आहे. आता सगळीकडून जे पाणी येत आहे ना पावसाचं, हे इथून हे गावातलं पाणी, हे वरून आलंय पाणी. आता आपण त्या दिवशी जे मासे धरत होतो ना, ते इथून येतं ते पाणी. आपलं घर त्या साईडला आहे. आता हे पाणी थेट वरून तिकडून असं जे पाथर्डी साईडनी वरून तिकडून तिकडून आलेलं आहे डायरेक्ट. तुम्ही बघू शकतात की बाबा एक आनंदाची गोष्ट आहे ही. आता एक असा विषय बघूच वाटतंय, घरी जाऊच वाटाना मला. सकाळ सकाळ 6 वाजता आलेलो आहे मी इथं, उठत नाही मी इतक्या लवकर, पण भाऊ पाणी आलं म्हणलं विषय संपला. फुल नदी वाहून चाललेली.
इकडे जाऊन डायरेक्ट पैठणलाच मिळते आणि इकडून मस्तपैकी येते. हे दरवर्षी असंच होतं, पोळा जवळ आला का पाऊस तर फुल येतो. मागच्या वेळेसच काय झालं होतं काय माहिती, त्याच्या मागच्या वर्षी डायरेक्ट पूर आला होता, पर घरापर्यंत पाणी होतं. पण मागच्या वर्षी पाऊसच झाला नाही एवढा, त्याच्यामुळं हे पण नाही आलं पाणी. मस्त पाणी आलंय आता त्या तिथून तर त्या बोर्डपर्यंत तेवढी मोठी नदी आहे आपली, मोठी आहे. आता ह्यो खाली एक पूल इंग्रजांनी बांधलेला, तुम्हाला दाखवतो मी. जाय बाबा जाय, तू जा जा जा. तो पूल आहे ना, म्हणजे तो पूल बांधत होता तेव्हा बाबांनी त्यांनी काम केलेलं आहे हा पूल बांधताना. याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काही नाही भाऊ. आता एका गावाकडच्याला शेतकऱ्याला याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काहीच नाही. नदीला पाणी वाहून जाणं म्हणजे लई मोठी गोष्ट झाली त्यासाठी. आज सूर्य पण नाही उगला, आबळ बी लय आलेलं आहे. गाड्या चालल्या आता मोठाल्या सकाळ सकाळ उद्योगाला. बाबू लय लोडेड गाडी होती बाई, बघा हे आता फुल स्पीड मध्ये. आता गर्दी व्हायला चालू आहे इथं, पाणी बघायला गर्दी व्हायला चालू आहे. कसे भोवरे पण राहिले. त्या तिकडं एक बंधारा आहे इकडं, म्हणजे असे फिरवून जाते. आणि इथं एक बंधारा आहे त्या मागच्या साईडला, आणि त्या तिकडून येते ना तिथं एक बंधारा आहे. आता त्या बंधाऱ्याच्या वरतून पाणी आलेलं आहे आणि इकडचा बंधारा जाऊ बरं का त्याच्या वरतून जाईल, मग ते मधलं जे पाणी का मग ते आपल्या गावाला. असं असतं, असं असतं नदीचं. मस्त आभळ आलेलं आहे. आता हळूहळू गर्दी व्हायला चालू होईल. आत्ता लई सकाळ झालेली, 6 वाजताच. बाबा तर अजून झोपलेलेच आहेत. बाबाला म्हणलो चला, बाबा म्हणे ये जाऊन बाबा, मी जातो नंतर. पाणी डायरेक्ट उकळू राहिलं इथं. मी आता खालच्या पुलावर जाऊन आलो बरं का इथं, पण भीती वाटते त्याच्यामुळे वर आलो बाबा निघून, नको म्हणलं. ते कधी बी पाणी जास्त आलं का अरे खालचा पुलावरून वाहून जातं, पर इथं पाणी टेकत या इथं या याला पाणी टेकत पर याला, त्याच्यामुळं नको म्हणलं. एक तर पाण्याचं अजून कोणी काही सांगितलेलं नाही कधी कसं येतं.
डायरेक्ट डायरेक्ट असं दिसतंय त्यांनी डायरेक्ट असं मोठं. तिकडचे बंधारे कधी तुटले फुटले, जुने झालेले आहेत आता त्याच्यामुळं. पण आता जसं बघू राहील तुम्ही, हळूहळू फास्ट व्हायला लागलंय पाणी. आता प्रवाह वाढायला लागलाय तिचा. ते पाणी वरवर येत असते माझ्या मते आता दुपारपर्यंत. दुपारपर्यंत नाही बरं का, पण आता 6 वाजले, 1-2 तासात बघू एक परत चक्कर मारू. कुठं आलं सांगा बरं पाणी?
काय पाणी होय?
वर्षा पुलाला नाही आलं का अजून?
नाही नाही. बस.
गोल्या, हे आळशी गोल्या, ते बंटी ती जाऊन बस ना बाजेवर. हा काय झालं तुला? हा रस्त्यात नको बसू, उठ उठ बरं, उठ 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 तिथून, उठ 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 तिथून. <laughs> चाललं. हा काय काय काय? आळस दे, आळस दे, आळस दे. <laughs> बंटीचे जाऊन बस, बस बंटी. ते बंटी इकडे, बंटी इकडे बरं, चल बरं इकडे बरं, चल मार उडी. अरे बापरे, हा आली, भिजली तू तर पावसात बंटी. आज किती चिपडा आलाय तुला. हा बसले महाराज खाली आता. काय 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 झालं तुला? काय झालं बंटे? नदीला पाणी आलंय बंटे.
दाखव किती काय
थांबा ना, दाखवतो ना मी, त्या व्हिडिओ काढून राहिलो आता. मला सांगा बरं, पाणी आल्यावर काय होत नदीला आता?
येईल मराठ्या येईल पाणी येतं, बोरला पाणी येतं.
हा बघा आता सकाळ सकाळ आधीच ब्रशचं काम चालू आहे.
नाही.
आता मागच्या वर्षी नव्हतं ना पाणी, त्याच्यामुळे आता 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 काय टेन्शन घ्यायची गरज नाही आता आपल्याला.
नाही. आता टेन्शन नाही.
आता टेन्शन नाही, यांना बी कशाचं टेन्शन नाही आता. होय गोल्या?
तर सकाळीच बघितलं का बाबा नदीला किती पाणी आलं होतं, आणि आता तुम्ही वड्याला पाणी बघू शकता. आपण जे मासे धरीत होतो ना तिथे बघा पाणी आता आहे डायरेक्ट रुद्र रूप धारण केलेलं आहे पाण्याने. पुढं सुद्धा जाऊ वाटा ना भाऊ. आता राहुल आलेला आहे माझ्यासोबत, पण राहुल आता आहे ना पुरा भिजलेला आहे, त्याच्यामुळे तो काय म्हणतो मला काही यायचं नाही बाबा इथं. पाणी बघू शकता भाऊ, लयच घाण पाणी आलेलं आहे आता इथं. डायरेक्ट असं चक्र येऊ राहिलंय तयार. पाऊस पण पडतोय, मला व्हिडिओ काढायला पण भीती वाट राहिली.
हो चला ना, चला ना मना पुढे.
अरे यार काय व्हायचं नाही ना.
इतकं पाणी करावे.
आता राहुल म्हणतोय हो चला,
मी पण चपला गाडी धर.
हळूहळू पुढे जाऊ. कळलं की नाही राहुल पण?
नाही नाही, और हम धीरे धीरे आगे बढ़ेंगे अभी.
और धीरे धीरे अभी आगे बढ़ रही है, अभी पता नहीं क्या होने वाला है.
गए.
आता
शपथ.
अरे यहाँ पानी बहुत जोर से खींच रहा है हमको.
आता आहे ना पाणी लागलंय, मोबाईल बाहेर काढला खिशाला, खिशाला पाणी लागलंय. आता पाण्याचा प्रवाह वाढ राहिलाय, वाढलाय प्रवाह.
हा.
अरे कुठं ढकलू राहिलं पाणी? तुम्ही काय बाबा असं स्टंट करू नका. तुम्हाला जे दाखवायला आलो होतो, पाणी किती आलंय हे.
बंदा ना इथं इथं चला नाही एकदा, इथं चला नाही. खाली या.
ओढी नाही ते, ते लय ओढी हेच ओढ राहिले पाणी.
आला मग एक टांगडे नीट आज आज तुम्ही नीट चालायचा प्रयत्न करतो तुम्ही ऐक.
मला काय मी जाईन हो की लय प्रेशर आहे, लय प्रेशर, नको येऊ इथं.
जाऊन द्या ना.
पण हे बघा प्रेशर पाणी.